शेतीमध्ये सतत नवीन प्रयोग होत राहणं गरजेचं असतं. पारंपरिक पद्धतीनं केलेल्या शेतीमध्ये म्हणावं तसं उत्पादन मिळत नाही, तेव्हा वेळीच देश विदेशातील तंत्रज्ञानाची माहिती घेत लागवड पद्धतीत बदल करणं फायद्याचं ठरतं. नाशिकच्या आदिवासी पाड्यातील यशवंत गावंडे यांनी याचंच एक उदाहरण तयार केलंय. इस्रायल देशाप्रमाणे सघन पद्धतीनं फळझाडांची लागवड त्यांनी केली आहे.
वाळवंटी प्रदेश, पाण्याची भीषण टंचाई अशी परिस्थिती असतानाही यशस्वी शेती करणारा इस्रायल देश. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत इस्रायलनं कृषी उत्पादनात अव्वल स्थान मिळवलं. कमी जागेत जास्त उत्पादन मिळवता येईल अशा सघन लागवड पद्धतीचा त्यांनी वापर केला. याच पद्धतीचा वापर नाशिकच्या या आदिवासी शेतकऱ्यानं केलाय. पेठ तालुक्यातील हे यशवंत गावंडे. कारंजा आळी गावातील गावंदे पाड्यामध्ये त्यांची 7.5 एकर शेती आहे. यापैकी 2.5 एकरात त्यांनी गेल्या वर्षी सघन पद्धतीनं जवळपास 2700 फळझाडांची लागवड केली.
ह्या भाजीपाला किंवा अन्नधान्य या पिकांपेक्षा थोडं फळशेती जर केली तर यातून आपल्याला काहीतरी नक्कीच मिळेल आणि म्हणून आम्ही या भागातील काही शेतकरी थोडंसं वेगळ्या शेतीत करावी म्हणून आंब्यामध्ये इस्रायल सिस्टीमने जी आंबाची शेती केली जाते त्या शेतीकडे वळलो. प्रथम आमच्या तालुक्यामध्ये janardhan Waghere ही इस्रायलची आंबा लागवड आणली आणि तिला बघून मग आम्ही आता ह्या शेतकऱ्यांनी ह्या आंबा लागवड घन लागवड पद्धतीने आंबा लागवड करायचं ठरवलंय.
या 2.5 एकरात आंब्याची 1500, पेरू आणि लिंबाची प्रत्येकी 600 झाडं आहेत. आंब्यामध्ये यशवंत गावंडे यांनी केशर, हापूस, सिंधू आणि रत्ना या जातींची लागवड केली. त्यातच आंतरपीक म्हणून तूर, मूग आणि भुईमुगाची लागवड केली. यशवंत गावंडे यांनी सेंद्रिय पद्धतीवर अधिक भर दिलाय.
पारंपरिकमध्ये एका एकरमध्ये 40 एक झाडं आपण लावत होतो, परंतु ह्या घन लागवडमध्ये 650 ते 700 झाडं एका एकरमध्ये लावली जातात. दोन ओळीतलं अंतर साधारण 12 फुटापासून 15 फुटापर्यंत ठेवलं जातं आणि दोन झाडातील अंतर 3 फुटापासून तर 5-6 फुटापर्यंत ठेवलं जातं. हार्वेस्टिंग करायचं झाल्यानंतर आंबा झाडाची वाढ ही नियंत्रित ठेवायची आहे आणि नियंत्रित ठेवली तर त्याचं उत्पादन नक्कीच वाढणार आहे. दर वर्षाला 3-4 वर्षानंतर किमान 5-7 लाख रुपये एकरी ह्या इथल्या शेतकऱ्यांना मिळतील याची शाश्वती आहे आणि म्हणून या शेतीकडे आम्ही वळलोय.
यशवंत गावंडे यांना ठिबक सिंचन, खत आणि रोपांचा असा एकूण 2.5 लाखांचा खर्च आला. पहिल्याच वर्षीच्या उत्पादनात खर्च निघून जाईल असा त्यांचा अंदाज आहे. यशवंतरावांचं हे उदाहरण पाहून गावातील इतर शेतकरीही सघन पद्धतीनं पिकांची लागवड करतायत.
आदिवासी तालुक्यात इथं कोणतंही असं पाण्याचं हेच नाही, नियोजन नाही आणि त्यात आमचं तर सगळं भात, नागली, वरी सगळं वरच्या पाण्यावरती राहतं आहे. मग त्याच्यासाठी आम्ही काय केलं, जसे गावंडे साहेब आहेत, त्याच्यानंतर JD Waghere म्हणून आहेत, ह्या लोकांनी एक नवीन प्रयोग केला की इथं जे आहे त्यात आम्हाला काहीतरी वेगळं करायचं होतं. पण आंबे लावताना एक एकरात अगोदर 40च बसायचे, त्याचं सर उत्पन्न एवढं यायचं का तो माणूस त्याचं कुटुंब चालूच शकत नव्हता. मग त्यात ही इस्रायल पद्धतीची एक टेक्निक सगळ्यांना मिळाली. आम्ही सगळेही सेंद्रिय पद्धतीवर, जसं गोमूत्र, शेण, गूळ, डाळपीठ हेच वापरून सगळं नैसर्गिक आम्ही आता पिकवतोय ते.
सघन लागवड पद्धतीमध्ये कमी जागेत जास्तीत जास्त रोपांची लागवड करता येते. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी ही लागवड पद्धती फायद्याची ठरू शकते. यशवंत गावंडे यांनी याच सघन पद्धतीनं फळझाडांची लागवड केली. त्यांचा हा प्रयोग गावातील शेतकऱ्यांसाठी उदाहरण ठरतोय.
सरकारच्या ज्या विविध योजना आहेत, सरकारच्या योजना आपण बघतोय की शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही, मात्र त्यावर ओरड करण्यापेक्षा, नाराजी दाखवण्यापेक्षा हा जो शेतकरी आहे तो स्वतः कोणापेक्षा कमी नाही, तो प्रगतशील आहे, प्रयोगशील आहे आणि शेतकऱ्याने ठरवलं तर तो काहीही करू शकतो, असाच संदेश ते देत आहेत. कॅमेरामन प्रांजल कुलकर्णीसह मुकुल कुलकर्णी, ABP माझा, पेठ.